Hello friends, M P S C rurals idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी प्रकाश. आज आपण एक बातमी बघणार आहोत. ते बातमी बघण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या नोटिफिकेशन मिळेल आणि व्हिडिओ सगळ्यात पहिले तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो, चला आपण आज सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात आताची नवीन अपडेट समोर येत आहे. सर्म सरकारी कर्मचाऱ्यांना दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो. सन दोन हजार सव्वीसमध्ये आठवा वेतन आयोग अपेक्षित आहे. याकरिता वेतन आयोग समितीची स्थापना यावर्षी होणे आवश्यक आहे. केंद्रीय वित्त मंत्रालयाचे राज्य वित्तमंत्री पंकज चौधरी यांनी नवीन वेतन आयोग संदर्भात विधिमंडळामध्ये स्पष्टीकरण देताना नमूद केले आहे की सध्या नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत सरकारची कोणतीही भूमिका नाही. यामुळे यावर्षी सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात वेतन आयोग समितीची स्थापना यावर्षी होण्याची शक्यता कमीच आहे, कारण येत्या तेरा मार्चपासून आचारसंहिता लागू होणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग समिती स्थापन करण्याबाबत आणखीन वाट पाहावी लागणार आहे. निवडणुकापूर्वी सरकारकडून सर कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांचे निराकरण केले जात आहेत, परंतु नवीन वेतन आयोगाबाबत अद्याप कोणताही सकारात्मक निर्णय घेण्यात आलेला नाही. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी दिसून येत आहे. केंद्रीय कामगार युनियनकडून या संदर्भात केंद्र सरकारला वेळोवेळी पाठपुरावा करण्यात येत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना या लोकसभा निवडणुकापूर्वीच नवीन वेतन आयोग समितीची स्थापना होण्याची मोठी शक्यता होती, परंतु केंद्र सरकारकडून याबाबत सकारात्मक भूमिका न घेतल्याने नवीन वेतन आयोग समिती स्थापन करण्याबाबत निर्णय पुढील वर्षीपर्यंत ढकलला जाईल. आठवा वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वाढ होणार आहे. नवीन वेतनानुसार मूळ वेतनात वाढ केली जाते. यामुळे आपोआपच इतर देय वेतन किंवा भत्त्यांमध्ये वाढ होईल. नमस्कार.